नमस्कार, मी डॉक्टर अशोक नाळे, उपसरपंच कोळकी. आपणास सर्वांना कळवण्यास आनंद होतो की विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे साहेब निंबाळकर महाराज साहेब, तसेच माजी आमदार दीपक चव्हाण साहेब, तसेच बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे निंबाळकर बाबा, तसेच कोळकी गावचे सर्वेसर्वा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बुधवारी तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने कोळकीच्या जलशुद्ध शुद्धीकरण केंद्रावर सोलर प्लॅनचा भूमिपूजन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच कोळकी गावामध्ये रस्ते, बंदिस्त गटर, वॉल कंपाऊंड्स यासह विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तरी कोळकी ग्रामस्थसह पंचक्रोशीतील नागरिकांनी बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता कोळकी ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात मोठ्या संख्येने उपस्थित राहून जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे आणि सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमानंतर सुग्रास असे जेवणाची सोय केलेली आहे.